नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेनेचा दसरा मेळावा म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहते ती शिवाजी पार्क मैदानावरची प्रचंड सभा. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे भव्य सभा याच शिवाजी पार्क मैदानावर होत असते. पण 2022ला शिवसेनात उभी फूट पडली. Eknath Shinde यांनी Uddhav thackeray यांची साथ सोडत भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मात्र शिवाजी पार्कवर होणाऱ्या दसरा मेळाव्याच्या सभेच्या जागेवर वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. ठाकरे गट आणि Shinde गटाकडून शिवाजी पार्क मैदानावर सभेसाठी परवानगी मागण्यात आली आहे. यंदा या शिवाजी पार्कच्या मेळाव्यासाठी ठाकरे गटाकडून अर्ज करण्यात आला. यंदा या मैदानावर कोणाची सभा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क मैदानात उतरले आहे. यासाठी मुंबई महानगरपालिकेला अर्ज देखील करण्यात आले आहे. या अर्जासोबतच मागील 8 महिन्यात 3 स्मरणपत्र देखील देण्यात आले आहे. तर शिवसेना Shinde गटाकडून अद्यापही अर्ज केले नसल्याची माहिती सूत्राने दिली. शिवसेनेतील फुटीनंतर दसरा मेळाव्याच्या सभेसाठी ठाकरे गट आणि Shinde गटाकडून शिवाजी पार्कची मागणी करण्यात येत आहे. त्यामुळे मुंबई पालिकेने ठाकरे गटाला सभेसाठी परवानगी दिली आहे. तर शिवसेना Shinde गटाकडून यंदाच्या दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क मैदान मिळवण्यासाठी अद्यापही अर्ज केलेला नसल्याची माहिती समोर आली. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाला दरवर्षीप्रमाणे यंदाची वर्षीही सुद्धा दसरा मेळाव्याला शिवाजी पार्क मैदान मिळालं याचा अर्जही केला आहे. याची सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.